शुक्रवार, 21 मार्च 2025. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने मुख्य याजक आणि लोकांच्या वडीलजनांना म्हटले, आणखी एक दाखला ऐकून घ्या. कोणी एक गृहस्थ होता. त्याने द्राक्षमळा लावला, त्याभोवती कुंपण घातले, त्यामध्ये द्राक्षरसासाठी कुंड खणले व माळा बांधला आणि तो माळ्यास देऊन परदेशी गेला. नंतर फळांचा हंगाम आल्यावर त्याने आपले फळ घेण्याकरिता आपल्या दासांना माळ्यांकडे पाठवले. तेव्हा माळ्यांनी त्याच्या दासांना धरून कोणाला ठोक दिला, कोणाला जीवे मारले व कोणाला धोंडमार केला. त्यांनी फिरून पहिल्यापेक्षा अधिक असे दुसरे दास पाठवले. त्यांच्याशी ते तसेच वागले. शेवटी माझ्या मुलाचा ते मान राखतील असे म्हणून त्यांनी आपल्या मुलाला त्यांच्याकडे पाठवले. परंतु माळी मुलाला पाहून आपसात म्हणाले, हा वारस आहे, चला आपण याला ठार मारू व त्याचे वतन घेऊ. म्हणून त्यांनी त्याला धरून द्राक्षमळ्याबाहेर काढून ठार मारले. तर मग द्राक्षमळ्याचा धनी येईल तेव्हा तो त्या माळ्यांचे काय करील? ते त्याला म्हणाले, तो त्या दुष्टांचे हालहाल करून त्यांचा नाश करील आणि जे माळी हंगामी त्याला फळ देतील अशा दुसऱ्यांकडे तो द्राक्षमळा लावून देईल. येशू त्यास म्हणाला, जो दगड बांधणाऱ्यांनी नापसंत केला तोच कोनशिला झाला. हे परमेश्वराकडून झाले आणि ते आमच्या दृष्टीने आश्चर्यकारक आहे, असे शास्त्रात तुम्ही वाचण्यात कधी आले नाही काय? म्हणून मी तुम्हास सांगतो, देवाचे राज्य तुम्हापासून काढून घेतले जाईल व जी प्रजा त्याचे फळ देईल तिला ते दिले जाईल. मुख्य याजक व परुशी याचे देखील दाखले ऐकून ते आपणाविषयी बोलतात हे असे समजले. ते त्याला धरावयास पाहत होते, परंतु त्यांना लोकसमुदायाची भीती वाटली, कारण ते त्याला संदेष्टा मानत होते.
चिंतन. द्वेष किती भयानक असू शकतो याचे उदाहरण आजच्या पहिल्या वाचनातून आपणासमोर मांडण्यात आले आहे. याकोब योसेफावर इतर मुलांपेक्षा जास्त प्रेम करीत होता, म्हणून योसेफाचे भाऊ त्याचा द्वेष करतात. इतक्यात मोठ्या प्रमाणात द्वेष करतात की ते त्याचा जीवही घेऊ पाहतात. पण सुदैवाने परमेश्वराच्या योजनेप्रमाणे ते त्या 20 नाण्याकरिता विकतात. शास्त्री आणि परुशी देखील प्रभू येशूचा द्वेष करत होते आणि त्याला मारू इच्छित होते, म्हणून प्रभू येशू त्यांना द्राक्षमळ्याचा दाखला सांगतो व स्वतःची ओळख काय आहे हे स्पष्ट करतो. बांधणाऱ्यांनी नापसंत केलेला दगड कोनशिला झाला, हे परमेश्वराकडून झाले आणि ते आमच्या दृष्टीने आश्चर्यकारक आहे. जोसेफाला नाकारण्यात आले, परंतु नंतर तोच बऱ्याच लोकांसाठी अन्नदाता बनला. प्रभू येशूला देखील नाकारण्यात आले, परंतु तोच सर्वांचा तारणारा बनला. आपल्या जीवनात परमेश्वराची इच्छा काय आहे हे जाणण्यास आपला प्रयत्न असला पाहिजे आणि परमेश्वराची योजना आपण कधीही नाकारू नये. विशेष करून आपण प्रभू येशू आणि त्याच्या वचनाला परिपूर्णपणे स्वीकार करावा, कारण त्यामध्ये आपले तारण आहे.